माती आणि आपण सगळे म्हणजे समाज. तुम्ही अशा पद्धतीनं करणार असेल तर शेवटी त्याच्याजवळ बेरीज आहे. म्हणून मी खूप बोलत असतो, पण जे बोलतो ते थोडंसं बोचतं म्हणून त्या ठिकाणी बोलतो. महाले साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, दादा आपण खूप चांगले निर्णय घेतले. ठक्कर बापा एकतीस लाख पस्तीस हजार रुपये, ज्या दिवशी ठक्कर बापा स्कीम झाली त्या दिवशी एकतीस लाख आणि पस्तीस हजार शेवटचा आकडा होता, तो आपण एक कोटी केलाय. या सरपंच मंडळीला माझी सांगणं आहे, वीस बावीस वर्षानंतर एक कोटी झालाय, ते वाढवून देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केले. या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गाव गायकवाडांचं हे जन्मस्थळ आहे. चौदा कोटी रुपये जागतिक दर्जाचं एक सहा सं बुद्धविहार ध्यान केंद्र, त्याची किंमत जवळपास आमच्या दृष्टीनं जागा जागा फार मोठी आहे. आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे देशाला माहीत आहे आणि त्यांच्या गावाला माहीत व्हावेत म्हणून अजून बरेचसे पैसे त्या ठिकाणी लागतील. म्हणून आम्हाला पुढच्या टप्प्यात, कारण आपण शब्द देता तर पाळता, आदिवासी विकास विभागाचं मी एम I D C मागितली, सहज सहज मागितली, सहज देऊन टाकली, सहज देऊन टाकली. बायजाबाईचं कुरण जांबुटक्याचं, पाटील सर शंभर एकरावर एकरावर आपण ते क्लस्टर करतोय, शंभर एकरावर, त्याच्यात सगळे आदिवासीच राहतील असंही नाही. मागताना ते करून घेतलं आणि आता देताना सत्तर तीस असं करून पंचवीस पंच्याहत्तर असं करून स्पर्धात्मक मार्केट त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. कारण खेकडं हे नाशिकची आपलीच पोरं, नाशिकचे आपलेच अधिकारी उंबराळ्यावरून नेतात, बा हे चांगल्या पाण्यातले. अरे पण तुम्ही कुठं पाहिलंय का, ते सुद्धा वाघाडीतलेच आणलेत. पण शेवटी हा धंद्याचा विषय आहे, हा बिझनेसचा विषय आहे. आणि म्हणून खूप चांगले निर्णय घेताना आपण मला मला हे समोर गद्दारी गद्दारी गद्दार म्हणतात, मी सांगत असतो मी गद्दारी कशी केली तोच मला समज होऊन नाही राहिला. मी दोन हजार चारला तुम्ही मतदान कोणाला केलं? घड्याळाला. आणि आता कोणाला करायचं आहे? घड्याळाला. मग मी कधी निशाणी बदलली बुवा, मी गद्दारी केली? अरे मी दादा गेले तिकडे गेलो, चूक केली.
जे हट्ट करून मागितलंय, मी माग दादांना एक हिशोब करून नेला होता, दादा बजेट त्रेपन्न वेळा झालंय, तीन वेळा प्लस झालंय, पन्नास वेळा मायनस झालंय, एकूण एवढे पैसे तुमच्यावर आहेत, सरकारवर आहेत. दादा म्हणायचे उधाऱ्या मागू नको, आताच बोल. एक आणि एक रुपया पॉइंट मध्ये सुद्धा पैसे घेऊन टाकले पॉइंट मध्ये, आणि त्याचा फायदा आपल्या मतदारसंघाला जास्तीचा झाला, कारण ज्याच्या हाती ससा तो पारधी. आणि मग ती मी पारद करून घेतली, बाकीच्यांनाही महाराष्ट्रभर न्याय मिळाला. त्याही लोकांचं दादांना निश्चित सहकार्य राहील, महायुतीच्या सरकारला सहकार्य राहील, अशा पद्धतीची मी आपल्याला दादांना खात्री देतो. लाईटच्या संदर्भात सुद्धा दादा तुम्ही खूप चांगली मदत केली. सहा सबस्टेशन सहा सबस्टेशन त्या ठिकाणी तेहतीस केव्हीचे पहिल्यांदा राज्य सरकारनं मंजूर केले, इतर कुठंच झालेले नाही आजपर्यंत. आपल्या डीपीसीत वगैरे किंवा त्या कंपनीकडे होत असतात, पण शासनाच्या पैथ्या पैशातून पहिल्यांदा ते केलंय. दोनशे वीस दोनशे वीस केव्हीएचं सबस्टेशन आपल्या देवसाण्याला त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे. काम सुरू असं म्हणेल मी, कोणी म्हणेल खड्डा सुद्धा काढलेला नाही, पण ते तिथं जे शेड बांधलंय ते त्यांच्या कामगारांना राहण्यासाठी म्हणून त्यांनी तो उपयोग व्हावा आणि नंतर गावाला उपयोग व्हावा म्हणून पक्क शेड त्या ठिकाणी बांधून दिले. ठीक दादा, एकच मुद्दा थोडासा सांगेल. नळवाडीची उपसा आणि पिंपरखेडची उपसा, दैवीची उपसा, खूप मोठा बोजा त्या ठिकाणी त्या उतार्यावर होता. त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना, आता इथं शंभर दीडशे काहीतरी शेतकरी आलेत, चार गावांचे आहेत, साधारण सतराच लाख रुपये आहेत. आता ही निवडणूक आहे म्हणून नसेल तर आम्ही चार पाच जण वर्गणी करून भरून टाकले असती, पण त्यांना एक तरतूद आहे का तीस टक्के भरल्यानंतर ते कनेक्शन लगेच चालू करून द्यायचं असतं. तर त्या पद्धतीनं आपण जर फोन केला, मी नंबर वगैरे सगळ्यांचे देतो आणि उद्याच्या उद्या कसं ते जोडलं जाईल या संदर्भातलं मी शेतकऱ्यांना आश्वासित केलंय, म्हणून ते करून द्याल अशी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद झिरवाळ साहेब. येत्या वीस नोव्हेंबरला आपण प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्यायचंय. एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. महायुती सरकार सर्वांचे, जनसामान्यांचे आणि आपल्या हक्काचे.
या ठिकाणी अनिकेत बोरस्ते यांची दिंडोरी शहर अध्यक्षपदी निवड करत आहे. त्यांनी या अनिकेत बोरस्ते त्यांच्या त्यांची आई नगरसेवक आहे दादा.
चला आता मला उशीर झालाय, मला खूप जायचंय.
चला अनिकेत पटकन.
मग परत गमछा कशाला घालायचा? पक्षात प्रवेश करताना तुला बस स्टॉपला. आपल्या महायुतीचे दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ, आपल्या सगळ्यांचे सहकारी माजी आमदार धनराज महाले, रवींद्र पगार, सुनील पाटील, गणपतराव पाटील, सुरेशराव डोकळे, बाळासाहेब जाधव, भाऊसाहेब तांबडे, सदाशिवराव शेळके, न महेंद्र बोरा, नरेंद्र जाधव, प्रकाशराव वडजे, आर डी गवळी, वसंतराव कावळे, योगेश तिडके, मधुकर भरसट, कैलास मावळा, विलास कड, राजेंद्र उफाडे, श्याम मुरकुटे, किरण तिवारी, अशोक कोंगारे, यश पवार, विश्वास देशमुख, रवींद्र सोनवणे, सागर पगारे, नंदू बोंबले, पंकज पाटील, महेंद्र पारेख, सुरेश कळमकर, मनोज डिकले, अमोल उगले, जमीरभाई शेख, रामदास वाघिरे, दुर्गेशजी चितोडे, हाजी सोमवंशी, प्रकाश शिंदे, विनोद देशमुख, संपतराव गडवजे, रामराव चौधरी, आनंदराव चौधरी, विठुराव संधान. आजच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे माझे दिंडोरी अमोल कदम, दिंडोरी आणि पेठ परिसरातील आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I Athawale साहेब आणि इतर मित्र पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो खरं तर थोडासा मला वेळ झालाय, कारण आता मला सिन्नरला जायचंय, त्यानंतर कोपरगावला जायचंय आणि त्यानंतर मुंबईला जायचंय, कारण आज मुंबईला एक महत्वाची मोदी साहेबांची सभा आहे. आज इथं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलेलो आहे. एक तर उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणाऱ्या वणीच्या सप्तशृंगी मातेच्या चरणी नतमस्तक होतो, तसंच खंडेराव महाराजांना वंदन करतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध सशस्त्र लढा देणारे थोर क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा आणि अंत्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या कार्याचं स्मरण करून मी त्यांना देखील अभिवादन करतो.
आज मी तुम्हाला महायुतीचं सरकार पुन्हा या राज्यामध्ये यावं आणि केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी तुमच्या माझ्या राज्याला मोदी साहेबांच्याकडनं, अमित शहांकडनं, गडकरी साहेबांच्याकडनं, शिवराज सिंह चौहान साहेबांच्याकडनं आणि पियुष गोयल ह्या सर्वांच्याकडनं मिळावा. आणि म्हणून यावेळेस पुन्हा एकदा आपण दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्या नरहरी झिरवाळ यांच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशा प्रकारची विनंती करायला आलो. जे मशीन मिळणार आहे त्या मशीनमध्ये वर्ण तीन क्रमांकाला आपलं नाव आहे नरहरी झिरवाळ, त्यांचा फोटो, घड्याळ आणि तिथं बटन दाबायचंय. तीन तीन नंबरला टोपी आहे. मध्ये त्यांचा फोन आला, दादा माझा बिन टोपीचा ते फोटो लावताय. तर म्हणलं कसं होणार आता आपलं, सगळ्यांना कळणारच नाही. नरहरी झिरवळ आणि आमचे त्या ठिकाणी हिरामण खोसकर, टोप्या दोन दिसल्याशिवाय ही दोघं गडी शोभतच नाही. सभागृहात वगैरे आम्ही बघतो, एक त्यांचा वेगळा पेहराव, एक त्यांची ओळख आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. ही परंपरा आहे, ही हळूहळू लुप्त होत चालली. नवी पिढी थोडस टोपी आता घालत नाही, दुसऱ्यालाही घालत नाही, स्वतःही घालत नाही. सरळ मार्गी आहेत आमची तरुण जनता. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आजच्या सभेच्या निमित्तानं माझ्या ह्या उमेदवाराला आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला कोळी महासंघाने संघटनेचा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल रमेशदादा पाटील, प्रकाश बोबडे आणि राजहंस टपके यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. तसंच आमचे धनवान भारत पार्टी, त्या धनवान भारत पार्टींनी देखील सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलाय, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. महायुतीला त्यांनी पाठिंबा नरहरीला जाहीर केलेला आहे. संत सेना महाराज समाज मंडळ, आमचे जगदीश सोनवणे त्याचे प्रमुख आहेत, त्यांनी देखील विजय पंडित, देवेंद्र तासकर, माधवराव सोनवणे, दिनेश कडवे यांनी पण या ठिकाणी आमच्या नरहरी झिरवाळना पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्याबद्दल त्यांचाही आभार. आमच्या राष्ट्रीय जनसेवा पक्ष त्यांनी पण या निवडणुकीमध्ये नरहरी झिरवाळांना पाठिंबा जाहीर केला. त्यांचे विजयप्पा पंडित आणि बाकीच्या मान्यवरांचं देखील मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कोळी महासंघाने पण त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, नाभिक समाजाने पण जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय आदिवासी युवा राष्ट्रीय संघटना यांचा पण पाठिंबा आहे. पांडुरंगराव गायकवाड, भगवानराव खिलारी, विलासराव गवळी आणि अमोल जाधव यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो आणि आभार देखील मानतो. मित्रांनो, ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. उद्याच्या वीस तारखेला निवडणूक आहे. आता चारच दिवस राहिलेत प्रचाराचे. आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत. नरहरी झिरवाळनी बराच त्याच्यामध्ये सांगण्याचा आपल्याला सगळ्यांना प्रयत्न केला. एखाद्या माणसाला मनाला कुठंतरी ठेच लागली, काम चांगलं करत असताना जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता सगळा समाज आपला आहे ह्या हेतूने काम केलं आणि कुणीतरी वेडेवाकडे आरोप केले तर आमच्यासारख्याला देखील दुःख होतं. शेवटी आम्ही हाडामासाची माणसं आहोत आणि त्याच्यामुळं नरहरीला त्या वेदना झाल्या, ते आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि एकंदरीतच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, मला एक कार्यक्रम जसा लखमापूर कर इथं दिंडोरीला घेतलेला होता आणि तिथं मी सांगितलेलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करू. माझं नरहरी मी तुम्हाला एवढा मोठा निधी दिला, मला फक्त आठवण करायला पाहिजे होती. माझी विनंती आहे की मुंबईत असताना मला आठवण करा, पी एस कडे द्या. ते तुमचं जे काम राहिलेलं आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुमचं ते काम हा अजित पवार पूर्ण करेल मला कोणी लक्षात आणून दिलं नाही, नाहीतर मी हजारो कोटी रुपये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात दिलेले आहेत. आज तुमच्या ह्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघात जिथं पेठचा आणि दिंडोरीचा भाग येतो तिथं आम्ही वळण बंधाऱ्यांच्या सहित जे काही इथं कामं केली, आत्ता शेवटच्या क्षणी देखील आचारसंहिता लागायच्या आत जे काही रस्त्यांना निधी दिला, वेगवेगळ्या विकास कामाला निधी दिला, त्या सगळ्याची बेरीज मारली तर दिंडोरीकरांनो तीन हजार कोटी रुपये त्या ठिकाणी निधी होत आहे. तीन हजार कोटी माझ्या माहितीप्रमाणे कधी दिंडोरीच्या इतिहासात आतापर्यंत एवढा निधी कधी आला नव्हता. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि मी सरकारमध्ये काम करतोय. आम्ही विकास कामाला अग्रक्रम देतोय आणि त्यामुळे सगळ्यांनाच निधी दिला. नरहरींना सांगितलं, काहीतरी टीका केली वरिष्ठांनी इथं येऊन की असं एकदा दिल्लीला गेले नंतर पण निघून गेले, असं नाही झालं. मी आज दिंडोरीकरांना तुम्हाला सांगतो, जेवढे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते, जेवढे, त्या सगळ्यांनी सह्या केल्या, सर्वच्या सर्व. आता जयंत पाटील, राजेश टोपे हे काही तिकडे आहेत, त्यांच्याही सह्या आहेत. आणि सगळ्यांनी दिलं की साहेब पहिल्या अडीच वर्षात तुम्ही आम्हाला शिवसेनेबरोबर जायला सांगितलं. शिवसेनेची विचारधारा आणि काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे, भाजपची विचारधारा आणि शिवसेनेची विचारधारा मिळती जुळती आहे. मग तिथं अडीच वर्ष पाठिंबा दिलेला चालतो, तर इथं पाठिंबा दिला तर का नाही चालत? दोन हजार चौदाला तर बाहेरनं पाठिंबा दिलेलाच होता, तेव्हाच देवेंद्रजींनी शपथ घेतली. आणि त्यामुळं कुठेही नरहरी झिरवाळनी एकट्याने निर्णय घेतला नाही. निर्णय तिथं भुजबळांनी केला, माणिकराव कोकाटेंनी घेतला, नितीन पवारनी घेतला, तिथं आमच्या सरोज अहिरेंनी घेतला, दिलीप बनकरनी घेतला, सगळ्यांनी निर्णय घेतला, अख्ख्या जिल्ह्याने निर्णय घेतला. त्याला का बिचाराला दोष देता? आदिवासी समाजाच्या म्हणून ठोकायचा असं कसं चालेल? बोलायचं तर सगळ्यांना बोललं पाहिजे. काही ठिकाणी तुम्ही बोलणार नाही. मला आता मी दिंडोरीची सभा, निफाडची सभा करून आलो, तिथं तर नाव पण दिलीपचं घेतलं नाही, आणि त्या दुसऱ्याला जिथं मतं मागायला गेले त्याचंही नाव घेतलं नाही, त्याला मतं द्या म्हणून. मी तर सांगायला आलोय, महायुतीचे उमेदवार घड्याळाचे चित्रवर्ण तीन नंबरला नाव, त्याला तुमचं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत द्या, हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे. यामध्ये कुठेही आम्ही चुका केल्या नाहीत, उलट आम्ही सरकारमध्ये गेलो ते विकास कामाच्या करता गेलोय. आम्ही सरकारमध्ये गेलो ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही. आमची विचारधारा तीच आहे, आमची भूमिका तीच आहे, काल पण होती, आज पण आहे, उद्याही राहणार आहे. ही गोष्ट.